मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघूया मिक्स डाळींचं वरण कसं बनवायचं. तर सगळ्यात भारी लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी यासाठी 3 डाळी वापरल्या, तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा तुम्हाला ॲड करायचे असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तूर, मूग आणि मसूर मी या 3 डाळी वापरलेल्या आहेत. तर मी एक एक मूठ डाळ घेतलेली आहे. तर हे 2 ते 3 माणसांसाठी पुरेसं आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या सगळ्या डाळी स्वच्छ धुवायच्या आणि कुकरमध्ये टाकून द्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये चिंच, कसुरी मेथी, मिरची, हळद, मीठ, पाणी घालायचं. टोमॅटो ऑप्शनल आहे, ॲड केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. टोमॅटोची जागा चिंच भरून घेत आहे, त्याच्यामुळं तुम्ही नाही घातला तरी पण चालेल. आता इथं मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. मिक्स करायचं आणि कुकर लावून टाकायचा. 2 शिट्ट्या फुल गॅसवर करायच्या आणि 2 बारीक गॅसवर करायच्या. मऊसूद अशी डाळ शिजली पाहिजे. चिंच आणि कसुरी मेथीमुळे टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत असतो, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या प्रत्येक लिंक तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आता आपली डाळ शिजून तयार आहे. एक छोटासा तडका बनवून घेऊयात डाळीसाठी. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, जिरा मोहरी घालायची यामध्ये. चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आणि मिरची सगळं चांगलं परतून घ्यायचं. तडक्यासाठी आपण बेडगी मिरची वापरणार आहोत. खूप भारी तडका बसतो त्याने. लसूण टाकायचा भरभरून ठेचून. मिरची घातली. आता हा आपला तडका तयार आहे. गॅस बंद करायचा. कुकर उघडून त्यामध्ये हा तडका मिक्स करूया. त्याआधी मी थोडंसं हिंग ह्याच्यामध्ये ॲड केलं, तुम्ही नाही केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तडका छान झालेला आहे. आता डाळ आपली बघा कशी मऊसूद शिजली आहे, ती चांगली प्रॉपर मिक्स करायची. मिक्स करून म्हणजे घोटून घ्यायची. चांगली घोटून घेतली की मग यामध्ये तो तडका ॲड करायचा. बघू शकता तुम्ही डाळ पण आपली छान अशी शिजलेली आहे, मस्त, खूप गाळ पण नाही झाली आणि कच्ची पण नाही राहिली आहे. त्याला याला घोटून घ्यायची. आता घोटून घ्या किंवा असाच तडका दिला तरी पण चालेल. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात प्लीज मला नक्कीच कमेंट करून नक्की कळवत राहा.
डाळ आपली प्रॉपर तयार आहे. आता यामध्ये तडका ॲड करूयात. तडका घातला की अशी सुंदर डाळ लागते की बस. तुम्ही हे वरण सारखं सारखं ट्राय करताल, खूप छान होतं, सगळे एकदम आवडीने खातील. ते चिंचेचा फ्लेवर आणि तो तडका, त्या तिन्ही डाळीचं मिक्स मिश्रण इतकं सुंदर लागतं ना की बस. डाळ आपली एकदम तयार आहे. मस्त गरम गरम खायला घ्या. आणि हां, याच्यासोबत राईस खूपच छान लागतो. तुम्ही प्लेन राईस करा किंवा जिरा राईस करा, एक नंबर लागतो. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आता मी याच्यासोबत राईस पण टाकत आहे. तर मी त्याच कुकरमध्ये डाळ काढून घेतली, 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं. आता या पाण्यामध्ये मीठ आणि तेल घालायचं. तेलामुळे भात असा थोडासा सुटसुटीत होतो तर छान लागतो. मीठ घातलं, तेल घालायचं आणि तांदूळ ॲड करायचे आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. मी नेहमी भात ना फुल गॅसवरच करते, 3 शिट्ट्या करते आणि गॅस बंद करून ठेवते. त्यानंतर जोपर्यंत त्याची वाफ स्वतःहून जात नाही तोपर्यंत अजिबात कुकर उघडायचं नाही, कारण ते वाफ जमा राहते ना त्याच्यामध्ये, तर खूप छान त्यांनी भात अजून जास्त फुलून येतो. तर आता मस्त गरम गरम जेवायला घ्यायचं आहे. भात पण तयार आहे आणि डाळ पण तयार आहे. खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान रेसिपीसोबत आपण नेहमीच भेटत राहूयात. त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.